नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या भागामध्ये परभणी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ त्यांनी व्हिजिट मारले होते शेतकरी मित्रांनो. तर त्यांनी शेतकऱ्यासाठी 5 गोष्टी सांगितल्या की आपल्याला ज्यावेळेस आले लागवड करायची तर या 5 गोष्टी आपल्याला त्या आधी करणं खूप गरजेचे आहे. ते तुमच्यासोबत मी सांगणार आहे, कारण की खूप महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो, जो आले पिकावरती खर्च होतो आहे शेतकऱ्यांचा आणि त्याच्यामध्ये ती नुकसान आहे पुढं सडीचं त्याचं ते खूप प्रमाणाचं खूप शेतकरी मित्रांनो. म्हणजे परिस्थिती जर बघितली तुम्ही आले पिकाची तर भयानक आहे, कारण की शेतकरी कर्जबाजारी होण्याचं कारण पण याच्यामुळंच आहे शेतकरी मित्रांनो, की त्याच्यामध्ये शाश्वती नाही आहे पुढं पिकाची की येईल का राहील म्हणून, कारण की रोगाचा प्रादुर्भाव खूप जास्त असल्यामुळं या पिकात रिस्क खूप मोठा आहे. तर त्याच्यामुळे शास्त्रज्ञांनी ज्या 5 गोष्टी सांगितल्या शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिली जी गोष्ट सांगितली शेतकरी मित्रांनो त्यांनी की ज्यावेळेस आपण बेणं काढतो अद्रक पिकाचं एप्रिल मेमध्ये, तर एप्रिल मेमध्ये ज्यावेळेस बेणं काढतो शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण ते बेणं घरी आणतो तर ते घरी आणल्यावरती आपल्याला त्या बेण्याला 22 टीनची पावडर किंवा मॅनकोझेबची पावडर मग टाकून द्यायची त्याच्यावरती, आणि ते तेव्हा तिथं आपल्याला झाडाखाली किंवा कोणत्याही सावलीत साठवायचे, तसं विदाऊट ते आपल्याला साठवायचं नाही आहे शेतकरी मित्रांनो. तसं तर भरपूर शेतकरी आपण आतापर्यंत तसंच बेणं साठवत होतो, पण त्याच्यावरती तसं साठवायचं नाही सांगितलं त्यांनी. त्याच्यावरती मॅनकोझेब पावडर किंवा बायोस्टीन पावडर आपण टाकून द्यायची हे त्यांनी सांगितलं आहे. दुसरी गोष्ट सांगितली शेतकरी मित्रांनो त्यांनी, ज्यावेळेस आपण बेणं लागवड करायला घेऊन जातो, परत आपल्या बेणं लागवड करायला घेऊन जातो शेतकरी मित्रांनो आपण आपल्या ज्या वावर आपण सिलेक्ट केलं राहतं तिथं, तर त्यावेळेस आपल्याला हे बेणं 20 मिनटं पाण्यामध्ये बुडवायचं आहे. म्हणजे प्रत्येक जो खडा आहे आपला तो 20 मिनटं आपल्या पाण्यामध्ये बुडलेला पाहिजे हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण ज्यावेळेस आपली सीड ट्रीटमेंट करतो तर भरपूर शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे शेतकरी मित्रांनो की एकदम म्हणजे गडबड सरबडीत बुडवलं की काढलं बाहेर पाण्यातून, बुरशीनाशकच्या आणि कीटकनाशक बुडवलं की बाहेरून काढलं पाण्यातून. त्यासाठी पण त्यांनी ज्यावेळेस सीड ट्रीटमेंट करायची तर सीड ट्रीटमेंटसाठी आपण जे पण कोणतं केमिकल वापरणार आहे, बुरशीनाशक वापरणार आहे, कीटकनाशक, त्याच्यामध्ये आपल्याला ते 20 मिनटं बुडवायचं आहे. 20 मिनटं बुडवल्यानंतरच बाहेर काढायचं आहे. तोपर्यंत ते त्यांनी ही जी प्रोसेस सांगितलेली सीड ट्रीटमेंटची ही पण आपल्याला एक फॉलो करायची शेतकरी मित्रांनो आपल्या आले पिकामध्ये. हे 2 गोष्टी त्यांनी आधी सांगितल्या. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट सांगितली शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या जमिनीची निवड करणार आहे तर जमिनीची निवड करताना आपल्याला जी जमीन पाणी धरत नाही, ज्या जमिनीमध्ये पाणी साचत नाही, त्या जमिनीमध्ये दुसऱ्याचं पाणी म्हणजे खूप प्रमाणात येत नाही, अशी जमीन सिलेक्ट करायची सांगितलेली होती शेतकरी मित्रांनो. कारण की ह्या गोष्टी आपल्याला आधी नियोजन करणं खूप गरजेचं आहे, कारण की ज्यावेळेस ह्यावर्षी जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपूर शेतकऱ्यांच्या याच्यामुळे झालेलं आहे की कोणाचं वावरात कोणाचं पाणी आलेलं आहे किंवा खूप प्रमाणात त्यांच्याच वावरात स्वतःचं वावरातलं पाणी साचलेलं आहे. तर ह्या गोष्टीमुळं खूप नुकसान झालेलं आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला शास्त्रज्ञांनी सांगितल्या होत्या. त्याच्यामध्ये आणखीन एक चौथी गोष्ट त्यांनी सांगितली शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या आले पिकामध्ये मळीचा वापर करतो आहे आणि शेणखताचा वापर करतो आहे ज्यावेळेस आपण मळी आणि शेणखत टाकतो शेतकरी मित्रांनो, तर त्या मळी आणि शेणखताची त्यांनी त्याच्यावरती प्रक्रिया करून आपल्याला जमिनीमध्ये टाकायचं सांगितलेलं की आपण त्याच्यामध्ये ट्रायको, शुडो, बॅसिलस, NPK Uptake, परत मेटरायझम, व्हर्टिसिलियम हे जे जीवाणू शेतकरी मित्रांनो, बिवेरिया हे जीवाणू त्याच्यामध्ये मिक्स करायचे आपल्याला मळीमध्ये आणि मिक्स करून त्याचं कल्चर बनवायचं आहे आणि ते त्यावेळेसच आपल्याला हे जमिनीमध्ये चांगलं अप्लाय करायचं. हे चांगलं कुजलेलं पाहिजे, याच्यामध्ये कोणताही कच्चा माल नको. जसं की शेणखतामध्ये भरपूर शेतकरी त्याच्यामध्ये गवऱ्या असतात, तरी पण ते चांगलं कुजलेलं नसतं, तरी पण ते जमिनीमध्ये टाकतात. त्याच्यामुळं पण भरपूर बुरशीचा प्रादुर्भाव वाढून अद्रक पिकाला सड लागते. मळीमध्ये पण भरपूर प्रमाणात आता केमिकलचं प्रमाण वाढलेलं आहे शेतकरी मित्रांनो. ते केमिकल पूर्ण कमी झालेलं की नाही झालेलं, त्याच्यामध्ये पण जीवाणू पूर्ण कुजलेली की नाही कुजलेली ह्या गोष्टी बघत नाही शेतकरी आणि घेऊन पूर्ण आपल्या जमिनीमध्ये त्याची आपल्या अद्रक पिकाला टाकून देतात बेडवरती. तर ह्या गोष्टी पण त्यांनी आपल्याला सांगितलेलं शेतकऱ्यांनी, हे पूर्ण कुजलेलं असेल तरच आपल्याला आपल्या ज्याच्यात टाकायचं नाही तर टाकायचं नाही, ते तुम्ही तशी लागवड करा, कारण की यांनी पण तुमच्या अद्रक पिकाला सड लागण्याची चान्सेस राहतात. आणि पाचवी गोष्टी सांगितलेली शेतकरी मित्रांनो त्यांनी आपल्याला, पाचवी गोष्टी सांगितली शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण अद्रक लागवड करतो आणि अद्रक लागवड झाल्यानंतर आपल्या जर अद्रक प्लॉटमध्ये खूप पाऊस झाला आणि पाणी साचलं किंवा पाणी वाहिलं आपल्या अद्रक पिकामधून, तर शेतकरी मित्रांनो 2 घंट्याच्या वरती जर आपल्या वावरात पाणी साचलेलं असेल किंवा 2 ते 3 घंटे, त्याच्यामध्ये आपल्या जमिनीमध्ये 100% बुरशी वाढणार. त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये 6 ते 12 घंट्याच्या आत त्यांनी आपल्याला कॉपर आणि त्याच्यामध्ये सोबत एक कीटकनाशक क्लोरोपायरीफॉस किंवा कोणतेही कीटकनाशक वापरू शकतो आपण आपल्या परीने. पण त्यांनी जे रिकमेंड केलं तर कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि क्लोरोपायरीफॉसची आपल्याला फवारणी घ्यायची 12 तासाच्या आत, कारण की ज्यावेळेस आपल्या वावरात पाणी साचतं त्यावेळेस तिथं अद्रकीमध्ये जीवाणू तयार होतात, बुरशी तयार होते, फ्युझेरियम जे काय डम्पिंग ऑफ त्याच्यामध्ये स्केलोटिया, रूट रॉट हे जीवाणू तिथं वाढतात आणि शेतकरी मित्रांनो ते आपल्या अद्रक पिकामध्ये सड लावण्याचं काम करतात. तर ह्या गोष्टी आपल्याला त्याच्यात लक्षात घ्यायचे, कारण की जर त्यांनी जे रिकमेंडेशन केलेले शेतकरी मित्रांनो या गोष्टीचं, त्यांनी पूर्ण अभ्यास पूर्ण माहितीच दिलेली आहे शेतकऱ्यांना. आणि परत आणखीन एक सांगितलं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण अद्रक लागवड करतो, सहावी एक गोष्ट सांगितलेली त्यांनी की अद्रक लागवड करतो तर त्या पहिल्या दिवसापासून म्हणजे 15 ते 20 दिवस झाले की आपल्याला त्यांनी जे विद्यापीठाचं बायोमिक्स आहे ते वापरू शकतो आपण, नाही तर आपण दुसऱ्या आपल्या चांगल्या ट्रस्टेड कंपनीज, ब्रँडेड कंपनीज, आपल्याला ज्या कंपनीवरती विश्वास आहे त्याच्यामध्ये आपलं जे पूर्ण जीवनी आपण त्याच्यामध्ये ट्रायको, शुडो, बॅसिलस हे जे जीवाणू, व्हर्टिसिलियम, बिवेरिया हे जीवाणू आपल्याला वापरायचे शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये, कारण की ते वापरल्यामुळं आपल्या जे बुरशी आहे त्या बुरशी आपण पहिल्या स्टेपला जर कंट्रोल केल्या तर तिथं पण आपल्याला चांगला कंट्रोल मिळू शकतो कंदकोजीसाठी, मररोगासाठी, त्याच्यासाठी. तर ह्या गोष्टी त्यांनी आपल्याला शेतकऱ्यांना सांगितलं, शेतकरी मित्रांनी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर अजून तर जमीन निवडताना शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये भुरमाड जमीन निवडायची आणि जर आपल्याकडं भुरमाड जमीन नसेल आणि जर दुसरी जमीन असेल ना अवेलेबल, काळपट जमीन असेल किंवा त्या जमिनी असेल, तर त्याच्यामध्ये पाणी निचरा चांगली होणारी जमीन निवडायची शेतकरी मित्रांनो. ह्या त्यांनी गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहे, आपल्या लक्षात घ्यायच्या आहे. जे आपल्याला शास्त्रज्ञांनी गोष्टी सांगितलेल्या ह्या मी तुमच्यासोबत डिक्टो जसे त्यांनी सांगितले तसे तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. धन्यवाद.